हॅलो, मी ऋतू आणि रोज मी एकटीच जेवण करत असते. आज संडे आणि आज मला सुट्टी आहे, म्हणून म्हटलं की आज जरा तुमच्याबरोबर गप्पा मारत मारत जेवण करूया. आज मी करणार आहे चकुल्या. तुम्हाला मी दाखवते कशा करायच्या आता. कांदा चिरते त्यासाठी. एक नंबर तुझी कंबर. रविवारची मला प्रत्येक रविवारची सुट्टी नसते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळं आता किती वाजल्यात, एक मिनटं, पावणे तीन वाजल्यात आणि पावणे तीन वाजता मी आता जेवण करणार, खाणार आणि मग त्याच्यानंतर न डोळे मिटले संध्याकाळ, मग संध्याकाळच्या जेवणाची तयारी, झालं खत्तम. सोमवारी परत ऑफिस. वैताग येतो यार, रोज यायचं, रोज धावपळ धावपळ. मरू दे, एक दिवस सुट्टी मिळते, एक दिवस आराम करायचा. ह्या चकुल्या करायची माझी काकी आणि आता मी करणार आहे. पटकन म्हटलं काहीतरी करायचं, काय करायचं आता इथून पुढं, काय जेवण करायचं आणि मग झोपायचं किती, उठायचं किती, आराम किती करायचा. तरी नशीब आता आमच्याकडं म्हणजे गॅस आहे दोन, नाही आपले नॉर्मल गॅस असतात ते. मी ना शिरवळला जॉब कराय होती मागच्याच वर्षी, हां, आणि तिथं ना एकच गॅस होता, म्हणजे असा सिलेंडर आणि त्यालाच वरती अटॅच गॅस असतो त्या टाईपचं होतं. एवढा वैताग यायचा. एक तर माझं काम जे होतं ते दोन शिफ्टमध्ये होतं, दोन शिफ्ट होत्या. एक होती सकाळी सात ते तीनची आणि सेकंड शिफ्ट असायची तीन ते रात्रीच्या बाराची. आणि एक तर यायचं आणि त्या आठवड्यानं शिफ्ट चेंज व्हायच्या. आणि आता फर्स्ट शिफ्ट असली की ते लेट यायचं ऑफिसवरून, त्याच्यानंतर ना मग ते जेवण करायचं, लेट उठणार एकतर, त्याच्यानंतर ना ते जेवण बिवण, वैताग यायचा. आणि तो एकच गॅस, भात होणार, नंतर ना आमटी, नंतर ना भाकरी, वैताग यायचा यार खरंच, जीव दमून जायचा बाई. मी आता पीठ पीठ मी मळून पीठ मळून डाळ शिजवून गेलेली आंघोळ करायला. आता आंघोळ झाली तर पटकन घेते, फोडणीला देते. जेवण करत असताना जेवण असतं एका तासाचं, त्यातला एक तास जातो माझा हात धुण्यातच, म्हणजे दोन तासाचं जेवण. कांदा टाकला, हात धुवा, एक मिनिट जरा मळून घेते.
शेजाऱ्याने काहीतरी केले देत्यात वाटतं. काय गं, काय म्हणतायत? हा, काय देतायत? गुलाबजाम. शेजारची चांगली आहेत आमच्या, देतातच काय केलं. आता मी हे पहिल्यांदाच करते. डेंजर काम जर झालं मरू दे. बरं, आता व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळं बघा लास्टपर्यंत. आणि ना आता हे लाटून झालं, याची काप करून घेते. काय सांगते, शिरवळचं ना, हां शिरवळचं सांगते. आता मी असं थांबून थांबून सांगते, कारण की मला जसं आठवतं मी तसं सांगते. हां, आणि ब फर्स्ट टाईम मी जॉबसाठी बाहेर गेलेली. कशाला कोणी जॉबला बिबला बाहेर गेले. आणि ना आता जी फर्स्ट टाईम बाहेर जातात त्यांना माहीत आहे काय परिस्थिती असते. त्यात बॅचलरमध्ये राहायचं, त्या पुरींबर जमलं तर बरं, ठीक आहे. आता माझ्या त्या फ्रेंडच होत्या, त्यामुळे मला काही एवढं काही हे नव्हतं. पण मला घरच्यांची एवढी आठवण यायची, एवढी आठवण यायची ना. आणि फर्स्ट शिफ्ट असली की काय वाटायचं नाही, कारण की झोप झालेली नसायची, डोळ्यावर झोप, ते ऑफिस कामाला जाईपर्यंत डोळ्यामध्ये झोपच असायची, काम चालू केलं तरी झोपच. त्यामुळे फर्स्ट शिफ्ट असली की एवढं काय वाटायचं नाही. पण सेकंड शिफ्टला घरची मला एवढी आठवण यायची, एवढी आठवण यायची. सेकंड शिफ्ट कितीची होती? तीनची होती. हां, तर काय तर दीड वाजता आमच्या इथं गाडी यायची आम्हाला घ्यायला. आणि मग एक वाजला की माझ्या पोटातनं जे गोळे यायला चालू व्हायचं आणि जे मला रडू यायचं. बाथरूम आता सगळ्या सगळ्या पोरींसमोर मी कशी रडणार ना. बाथरूममध्ये जायची आणि नळ चालू करायची आणि रडत बसायची. आत्ता मला हसू येतंय, पण तवा बाई एक महिनाच काम केलं, तो पण नीट भरला नाही, दोन दिवस कमीच. पाटण नाही बाबा, पागलसारखं होतं बाबा बाहेर. आणि त्यात काम वगैरे चांगलं नसलं ना की अजूनच पागलसारखं होतं. <clears throat> मग एकच महिना केला मी जॉब आणि मग तिथनं मी आली पाटणला. मग पाटणमध्ये एक चार पाच महिने होती. घरी बसून पण जमत नाही, जॉब करायचा जॉब करायचा. मग त्याच्यानंतर मग मुंबईला मी शिफ्ट झाली. आता नाही, आता घरची आठवण येते पण खूप कमी, अशी कधी कधी आजारी असली की किंवा असे काही इमोशनल व्हिडिओ वगैरे बघितले की मग घरची आठवण येते, अशी जास्त येत नाही. त्यामुळे आता सगळं ओके. शिरवळमध्ये डेंजर काम झालेलं बाबा.
नहीं लेना चाहिए ना।
मी कधी उकळायचं हे काप, याचे काप करून घेते.
मैं बोली कोई भी ले लो, ठीक है, महंगा लगा वो मेरे घर से नहीं लेंगे, जहाँ सस्ता मिलेगा वहीं।
आणि आता फोडणी देते. फोडणी आता मी दिला, आता त्यात डाळ टाकते, डाळ एक मिनिट.
दाखवते एक मिनटं तुम्हाला. आणि आता हे उकळलं की याच्यात हे जे काप करून घेतल्यात ते टाकायचे. आता मी यात चटणी टाकली नाही, मिरची टाकली नाही, तिखट होईल का नाही काय माहिती, बघूया. आणि आता हे काप केलेत ते या प्लेटमध्ये काढून ठेवते. आता हे बसल्यात चिटकून, आता ह्यांनी आडगापणा नाही केला पाहिजे, तुटले नाही पाहिजे आता हे. असं जेवण करताना असं काय तुटलं फुटलं सांडलं की माझं डोकं फिरतं. हे नीट ठेवते. देवा आता मी एवढं केलंय, चांगलं होऊ दे. कोथिंबीर नाही, कोथिंबीर मी आणलेली जेव्हा मी वडापाव केले ना तेव्हा मी कोथिंबीर आणलेली, पण ती कोथिंबीर गेली कुजून. कुजून काय बोलायचं मग आता, कुजून गेली तर काय बोलायचं, टाकून दिली मग. पण असं नाही केलं पाहिजे ना कोथिंबीरनं, तुला समजलं पाहिजे है ना. दुसरा गोळा आता लाटून घेते. आता हे झालंय जास्त, मी केलेलं माझ्यापुरतं, आता हे जास्त झालं आहे. तोंडीनं पोहे खाल्यात आणि आता रात्री मला हेच खायला लागणार आहे. राहिलं तर याच्यावरच भागवायला लागणार रात्री, पण टाकून नाही देऊ शकत बाबा. आता सोडते हे केक, ते एका हातात फोन धरून ते चिटकून बसले त्यामुळे ते जात नाही. ए एक एक कधीशी मी टाकायची, एक मिनिट. उलात नाही चिटकून बसतंय. ओके, ताटात पण दोन आहेत. आता मी हे टाकते, सगळं करून घेते. आता डायरेक्ट झाल्यावर खाताना भेटूया, खाताना बघूया आता कसं झालंय. मस्त अशा चकुल्या तयार आहेत, दाखवते मी तुम्हाला, खाऊन बघते थांबा. हम्म चांगलं झालं, मस्त मस्त सुगरण आहे मी. हम्म हम्म व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.